निसर्गपुराच्या त्या शापित बोरवेलच्या कथेबद्दल. ही गोष्ट आहे पाच मित्रांची, जे भूतांच्या अस्तित्वाला चॅलेंज करायला एका बदनाम बोरवेलवर जातात. त्यांना काय माहिती की काही गोष्टी ह्या खरंच रक्ताने लिहिलेल्या असतात. तर पहिली गोष्ट म्हणजे त्यांचा अति आत्मविश्वास. रोहन, मीरा, सिद्धेश, आरती आणि गणेश हे मित्र भूत बीत काही नसतं असं म्हणत तिथे पोहोचतात. पण लगेचच मीराला कानात कुणीतरी कुजबुजल्यासारखं वाटतं आणि कॅमेऱ्यात एक विचित्र आकृती दिसते आणि हाच धोक्याचा पहिला इशारा असतो. दुसरी गोष्ट म्हणजे तिथलं भयानक वातावरण. बोरवेलजवळ त्यांना एका लहान मुलाची तुटलेली चप्पल दिसते आणि मग अचानक तो जुना हातपंप स्वतःहून सुरू होतो आणि त्यातून रक्तासारखं काळं पाणी बाहेर येतं. विहिरीतून आवाज येतो, "आई, मला वर काढ." आणि रोहन बघायला जातो तर एक हात त्याला आत खेचून घेतो. खेळ संपलेला असतो. आणि तिसरी सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे सूड. शेवटी त्यांना त्या मुलाच्या आईचा आत्मा दिसतो, ज्याच्या मुलाला कोणीच वाचवलेलं नसतं. तिचा सूड इतका भयंकर असतो की अख्खा शेत एक जिवंत पिंजरा बनतं. पुढे काय होतं? कॅमेरा जमिनीवर पडतो आणि फक्त किंकाळ्या आणि ओढून नेण्याचे आवाज ऐकू येतात. जे मित्र भूतांच्या गोष्टी खोट्या आहेत हे सिद्ध करायला गेले होते, ते स्वतःच त्या गावच्या दंतकथेचा एक न पुसणारा भाग बनून राहिले.